नमस्कार, मी सानिका मुठोळकर, जीवनदीप वार्तामध्ये स्वागत आहे. वळूया एका विशेष बातमीकडे. जीवनदीप महाविद्यालयात मृदा महोत्सव साजरा. गोविली जीवनदीप महाविद्यालय गोविली येथे दरवर्षी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून आज दिनांक एकवीस रोजी कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय भूगोल विभाग, ग्रीन क्लब व पर्यावरण दक्षता मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक मृदा दिन साजरा करण्यात आला. यावेळी महोत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून कृषी अधिकारी कुमार जाधव संते साहेब, कृषी सहाय्यक बनसोडे साहेब, पर्यावरण दक्षता मंडळाच्या सचिव संगीता जोशी, संचालक प्रशांत घोडविंदे यांनी सेंद्रिय खतांचे प्रकार व त्यांचे कृषीतील महत्त्व, मृदा संवर्धन, मृदेची धूप व प्रदूषण यांविषयी सर्वोत्तम माहिती देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक राजू धसाडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विद्यार्थिनी विशाखा तरे हिने केले. यावेळी प्रदर्शनाच्या माध्यमातून परिसरातील विविध प्रकारच्या मृदेचे नमुने व पोस्टर ठेवण्यात आले होते. प्रदर्शनात देवेश जाधव यांनी मृदेचे परीक्षण कसे करायचे व मृदेची सामू पी एच कसा ओळखायचा याचे प्रात्यक्षिक करून दाखविले. या कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर के बी कोरे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रकाश रोणे, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर विजय हेरोडे, प्राध्यापक उद्धव खोमने तसेच प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थ्यांची विशेष उपस्थिती होती. व्हिडिओ एडिटर हेरंब पाटीलसह मी सानिका मुठोळकर, जीवनदीप वार्ता, गोविली. आजचे बातमीपत्र येथे संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत राहा जीवनदीप वार्ता.